महायुती सरकारमधील कलंकित व भ्रष्टाचारी मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असल्याचा आरोप करत या मंत्र्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी करत जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सोमवारी दिनांक 11 ऑगस्ट रोजी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक दिली आहे. या मोर्चादरम्यान शिवसैनिकांनी सरकारविरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत पोलिसांचे बॅरिकेड्स तोडून थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारातून आत घुसण्याचा प्रयत्न केलाय. यानंतर पोलिसांनी शिवसैनिकांचा रास्ता रोखून धरलाय. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील वातावरण तणावपूर्ण झाले होते. सुमारे तासभर शिवसैनिक व पोलिसांमध्ये बाचाबाची सुरू होती. अखेर शिवसेना पदाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात प्रवेश देण्यात आलाय. यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांच्याकडे आपल्या मागण्यांचं त्यांनी निवेदन शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिलं आहे. या मोर्चाचं नेतृत्व शिवसेनेचे उपनेते बबन पाटील यांनी केलं असून अलिबागमध्ये शिवसेना संपर्क कार्यालय येथून या मोर्चाला सुरुवात झाली होती. हा मोर्चा अडवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील हिराकोट तलाव येथील पोलिसांनी बॅरिकेड्स लावले होते. हे बॅरिकेड्स बाजूला करत शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच केली आहे. यानंतर पोलिसांनी लागलीच जिल्हाधिकारी कार्यालयाचे मुख्य प्रवेशद्वार बंद केले आहे. शिवसैनिकांनी हे प्रवेशद्वार उघडून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्वांना सोडावे अशी मागणी लावून धरली होती. मात्र पोलिसांनी ही मागणी धुडकावल्याने पोलीस व शिवसैनिकांमध्ये सुमारे एक तासभर बाचाबाची झाली. यानंतर आता पोलिसांनी शिवसेनेच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रवेश दिला आहे.